नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. वटपौर्णिमा आपल्या सगळ्या स्त्रियांचा, सगळ्या महिलांचा अतिशय आवडता सण असतो, कारण या दिवशी आपण अगदी नटून थटून वडाच्या झाडाची पूजा करत असतो. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी या रंगाची जर साडी नेसली, 2 ते 3 रंग आहे, त्या रंगाची जर तुम्ही साडी नेसून पूजा केली तर त्या पूजेचं दुप्पट फळ तुम्हाला मिळेल. हे जे रंग आहे ते अतिशय शुभ फळ देणारे आहे. प्रत्येक रंगाचं मी तुम्हाला महत्त्व पण सांगेल. तर ज्यासोबत काही रंग शुभ फळ देतात त्यासोबत काही रंग जे 3 आहे त्या 3 रंगाच्या साड्या नेसून तुम्ही पूजा केली तर त्या पूजेचा आपल्याला फळ मिळणार नाही, कारण ते अशुभ रंग मानले जातात. तर वटपौर्णिमेच्या दिवशी कुठले रंग घातल्याने आपल्याला काय फायदा होणार आहे आणि जास्तीत जास्त सकारात्मक लहरी निर्माण होऊन पूजेचं आपल्याला संपूर्ण फळ कसं मिळेल ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसेच वटपौर्णिमेला कोणत्या चुका आपल्या हातून होणार नाही याची कटाक्षाने काळजी घ्यायची आहे. तसेच वटपौर्णिमेचे 3 मुहूर्त कोणते ही संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, वटपौर्णिमा 10 जूनला येत्या जो मंगळवार आहे त्या दिवशी आहे. वटपौर्णिमेची जी पूजा आहे ती आपल्याला शक्यतो दुपारी 12च्या आतच करायची आहे. फार उशिरा महिलांनी पूजा अजिबात करू नका, कारण काय करतो, सगळं आवरून शेवटी पूजा करतो, पण हे चुकीचं सुद्धा आहे. काही गोष्टी जर आपण त्या वेळेमध्ये केल्या तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होतो. आणि बघा, स्त्रिया ज्या आहे मस्त साडी वगैरे दागिने घालून वडाच्या झाडाची या दिवशी पूजा करतो, पण आजकाल फॅशनकडे जास्त लक्ष दिलं जातं, पण फॅशनसोबत आपली संस्कृतीसुद्धा जपणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, शुभ रंग जे आहे ते घातल्यामुळे आपल्याला लाभ होत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे दागिन्याच्या बाबतीत सुद्धा तसंच मी तुम्हाला काही महत्त्वाचं सांगणार आहे. यासोबत बांगड्यासुद्धा आपल्या सौभाग्यवती स्त्रियांचं एक खूण असते, तर या बाबतीत सुद्धा आपल्याला काही नियम पाळलेच गेले पाहिजे. आता हे जे रंग आहे या घातल्यामुळे सकारात्मक लहरी जास्त प्रमाणामध्ये निर्माण होतात आणि पूजेचं फळ आपल्याला मिळत असतं. तर आता कोणते रंग घातल्यामुळे आपल्याला काय त्याचा लाभ होतो हे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा रंग म्हणजे हिरवा रंग. देवीला आपण ओटी भरतो, हिरव्या रंगाची साडी अर्पण करतो, हिरव्या रंगाचा चुडा बांगड्या ज्या आहे तर ते अर्पण करत असतो. वटपौर्णिमेच्या दिवशी जर महिलांनी हिरव्या रंगाची साडी नेसली तर सर्वोत्तम तो रंग जो आहे तो सगळ्यात उत्तम मानला जातो. हिरवा रंग हा सौभाग्याचा प्रतीक आहे. हिरवा रंग हा आपल्याला सुख समृद्धी प्रदान करत असतो. बघा, हिरव्या रंगाची साडी घातल्यामुळे आपल्याला आपले सौभाग्य जे आहे ते वाढतं. दुसरी गोष्ट म्हणजे हिरव्या रंगाची साडी किंवा बांगडी घातल्यामुळे भगवान शंकर जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि शिवशंकर आणि निसर्गाचा एक जवळचं नातं आहे. तर त्यामुळे आपल्याला श्रावण महिन्यामध्ये बघा बऱ्याचशा महिला हिरव्या रंगाच्या बांगड्या, हिरव्या रंगाची साडीसुद्धा घालत असतात. तर त्यामुळे हिरव्या रंगाची साडी घातल्यामुळे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये अडीअडचणी येत नाहीत, पती पत्नीमध्ये सौख्य राहतं आणि आपण ही जर हिरव्या रंगाची साडी नेसून जर आपण पूजा केली तर त्या पूजेचं आपल्याला संपूर्ण फळ मिळतं. त्यामुळे जमल्यास शक्यतो महिलांनी हिरव्या रंगाची साडीच नेसा, त्यांचा आपल्याला खूप फायदा होईल. पूजेचं संपूर्ण फळ मिळण्यासाठी यानंतर पुढचा महत्त्वाचा रंग म्हणजे लाल आणि पिवळा. बघा, हळदी कुंकू म्हटलं की लाल आणि पिवळा रंग येतो आणि लाल आणि पिवळा रंग, पिवळा रंग म्हणजे उत्साह आणि आनंदाची उधळण करणारा असतो. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य, नवीन जीवनाचा तो एक प्रतीक मानला जातो आणि त्यामुळे लाल रंग हा सुद्धा तितका शुभ आहे, त्यासोबत पिवळा रंग सुद्धा शुभ आहे. त्यामुळे देवधर्माच्या गोष्टीमध्ये सुद्धा लाल आणि पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे आणि यामुळे चांगलं नशीब, आपल्या चांगल्या नशिबाची प्राप्ती आपल्या आयुष्यामध्ये होत असते. आणि म्हणूनच न विसरता तुम्ही लाल आणि हिरवा रंग सुद्धा तुम्ही घालू शकता. त्या रंगाचा ड्रेस घाला किंवा साडी नेसा. यानंतर पुढचा रंग म्हणजे बघा गुलाबी रंग. गुलाबी रंग सुद्धा प्रेमाचं प्रतीक आहे. वटपौर्णिमा हा सण नवरा बायकोचा असतो आणि आपण नवऱ्यासाठी पूजा करत असतो. त्यामुळे या दिवशी जर तुम्ही गुलाबी रंगाची साडी नेसून पूजा केली तर नवरा बायकोमधलं नातं जे आहे ते घट्ट होतं. याशिवाय बघा जांभळा रंग, त्यानंतर लाल रंग, पिवळा, केशरी, गुलाबी, चिंतामणी आणि त्यानंतर पोपटी, चॉकलेटी हे रंगसुद्धा तुम्ही या रंगाचे ड्रेस घालू शकता, साडी नेसू शकता. पण शक्यतो वटपौर्णिमेला महिलांनी साडी नेसण्याचाच प्रयत्न करा. प्रत्येक रंग जो आहे त्या रंगामध्ये काहीतरी सकारात्मक नकारात्मक शक्ती खेचून घेण्याची ताकद असते आणि त्याचा कुठे ना कुठे आपल्यावर परिणाम होतो. आपण जे काही कपडे घालत असतो तर त्याचा आपल्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम होत असतो. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही हे रंग जे मी तुम्हाला सांगितलं त्याचं महत्त्वसुद्धा सांगितलं. जमलंच हिरव्या रंगाची साडी घाला, नाही जमलं तर इतर रंगसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलेच आहेत. आता कोणत्या रंगाची साडी ज्या आहे त्या नेसू नये, तर सुवासिनी स्त्रियांना माहीतच असेल पूजेच्या दिवशी, शुभ दिवशी, सणासुदीच्या दिवशी आपण शक्यतो काळ्या, पांढऱ्या आणि यासोबत अगदी डार्क निळा रंग हे तीन रंग शक्यतो तुम्हाला टाळायचे आहे. बघा, पूजेमध्ये काळा आणि शक्यतो पांढरा रंग आपण कधीच वापरत नाही. शनिदेवाच्या सोडून किंवा कालभैरवांची पूजा वगैरे त्याच्या रंगामध्ये काळा रंग जो आहे तो वापरला जातो. बाकी इतर कुठल्याही पूजामध्ये, महादेवांच्या पूजेमध्ये आपण पांढऱ्या रंगाची साडी घालत असतो. पण बघा, हा जो वटपौर्णिमेचा सण आहे या दिवशी तुम्हाला या रंगाची साडी अजिबात घालायची नाही. काळा रंग हा नकारात्मक शक्ती खेचून घेतो. आता हे रंग जे आहे याच्याने अशुभ परिणाम होतात. पूजा जी आहे ती आपल्याला पूजेचं फळ मिळत नाही. कितीही मन लावून पूजा केली तरी त्याचं फळ मिळत नाही. तर हे त्याच मागचं कारण आहे. आता पुढची गोष्ट म्हणजे बांगड्या. बघा, आजकाल काय आहे, ज्या रंगाची साडी घालतो त्या रंगाच्या मॅचिंग बांगड्या घालत असतो.
तुम्ही मॅचिंग इतर बांगड्या घाला, पण हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या आवर्जून घालायच्याच आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हिरव्या रंगाच्या काचेची किमान 6 तरी काचेच्या बांगड्या तुम्ही घाला. सोन्याच्या घाला, इतर बेंटेकच्या घाला, पण त्यासोबत तुम्हाला हिरव्या काचेची जी बांगडी आहे ती घालायचीच आहे. तर त्यासाठी हे सवाष्ण महिलेची खूण म्हणून हिरवा चुडा जो आहे तो ओळखला जातो. तर त्यामुळे त्या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घालायच्या आहे. आणि यानंतर टिकलीसुद्धा बघा, या दिवशी पांढऱ्या रंगाची टिकली लावू नका. तसेच महिलांनो, या दिवशी अजिबात काही चुका आपल्या हातून होऊन देऊ नका. काही चुकांचं तुम्ही नक्कीच पालन करा आणि काही गोष्टी कटाक्षाने टाळा. तुम्ही जर वडाच्या झाडाखाली दिवा लावणार असाल तर तुपाचा दिवा तुम्हाला झाडाच्या उजव्या बाजूला लावायचा आहे आणि तेलाचा दिवा लावत असाल तर तो वडाच्या झाडाच्या डाव्या बाजूला लावायचा आहे. ही गोष्ट जी आहे हा महत्त्वाचा नियम तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि महिलांनी वडाच्या झाडाभोवती कच्चा धागा बांधून 7 प्रकट प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तो धागा जर उरलेला असेल तो तसाच आपल्याला तिथेच ठेवायचा आहे, तो तोडून आपल्याला घरी आणायचा नाहीये. ही सुद्धा एक चूक करायची नाहीये. यानंतर या दिवशी बघा आपल्याला मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. घरामध्ये जो कोणी ज्येष्ठ मंडळी असतील तर त्यांचा आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. गरजूंना या दिवशी दान सुद्धा करायचं आहे. अन्न, वस्त्र यथाशक्तीने जे काही तुम्हाला दान करता येईल तर ते दान या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे आवर्जून करावे. तसेच मनामध्ये कुठलेही राग द्वेष न ठेवता या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे उपवासासाठी पण काही नियम आहे. बघा, तुमच्या शरीराला झेपत नसेल तर तुम्ही पूजा होईपर्यंत तरी उपवास करा. फळं वगैरे खाऊन तुम्ही उपवास करू शकता. दूध वगैरे पिऊन काय ज्या आपल्यासारख्या ज्या व्यवस्थित सगळ्या स्त्रिया आहेत तर त्यांनी पूजा होईपर्यंत शक्यतो त्या दिवशी बऱ्याच स्त्रिया हा निर्जळी उपवास करतात आणि करावा. पूजा होईपर्यंत तर तुमच्या शरीराला झेपत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही निर्जळ उपवास करायचा आहे. आता गर्भवती स्त्रियांनी या दिवशी उपवास करायचा नाही आणि व्रत पण तुम्ही बघा मनापासून मनामध्ये त्या दिवशी तुम्ही नाम जप वगैरे मंत्र स्तोत्र हे ऐका. वडाच्या झाडाला गर्भवती महिलांनी प्रदक्षिणा घालायची नाही, फक्त कोरडी वडाची पूजा करावी आणि कोणाची ओटीही भरू नये. तसेच यानंतर मी जसं सांगितलं की या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला लाल, हिरवा, पिवळा, केशरी, गुलाबी या अशा शुभ रंग नेसून तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. पांढऱ्या, काळ्या आणि डार्क निळ्या रंगाची साडी नेसून आपल्याला पूजा करायची नाहीये. बांगड्या घालायच्या बाबतीत आणि टिकली लावण्याच्या बाबतीत पण हेच नियम आहे की पांढऱ्या आणि डार्क निळ्या रंगाच्या आपल्याला टिकल्या लावायच्या नाहीयेत. तसेच मनामध्ये नकारात्मक विचार, कोणाबद्दल काही द्वेष भावना हे मनामध्ये आणू नका आणि या दिवशी कोणाशी भांडणसुद्धा करू नका. तामसिक पदार्थाचं सेवन करू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वडाच्या झाडाची जी फांदी आहे ती तोडून आणून त्याची पूजा करू नका. हे मात्र खूप चुकीचं आहे.
आणि वडाचं झाड तुमच्या आजूबाजूला नसेल तर तुम्ही बघा, जसं नागपंचमीचं चित्र आणून आपण त्याची पूजा करतो किंवा रांगोळी काढून, तर तसं तुम्ही पूजा करा, पण वडाच्या झाडाची फांदी तोडून आणून त्याची पूजा करायची नाहीये, हे मात्र लक्षात ठेवा. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बघा, या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल असं काही करू नका. कोणाची फसवणूक करायची नाही, खोटं बोलायचं नाहीये, कोणाचा अपमान होईल असं आपल्याला करायचं नाहीये. तसेच नकारात्मक विचार या दिवशी खरंच करू नका, कारण याचा आपल्या मनावर सुद्धा पूजेवर सुद्धा तितकाच वाईट परिणाम होत असतो. आता यानंतर या दिवशी वटपौर्णिमेची पूजा केल्यानंतर तुम्हाला जमल्यास त्या वडाच्या झाडाजवळ बसून व्रतकथा वाचायची आहे वटपौर्णिमेची. जर तिथे खूपच गर्दी असते किंवा असेल तर तुम्हाला वाचणं शक्य नसेल तर तुम्ही घरी येऊन सुद्धा तुम्ही व्रतकथा वाचली तरी सुद्धा चालू शकतं. आता वटपौर्णिमेचा उपवास सोडण्यासाठी स्पेशली पूर्णवरणाचा स्वयंपाक केला जातो आणि पूर्णवरणाची पोळी खाऊनच हा वटपौर्णिमेचा उपवास जो आहे तो सोडला जातो. आणि जर तुम्ही पूर्णवरणाचा स्वयंपाक करणार नसाल तर काहीतरी एखादा गोड पदार्थ बनवायचा आणि तो सुरुवातीला खायचा आणि त्यानंतर जो काही आपण स्वयंपाक बनवलेला आहे तो खाऊन हा जो उपवास आहे तो सोडायचा असतो. आता वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना जर डावीकडून घालू नये तर ती उजवीकडून 7 वेळा घालावी. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करण्यासाठी 3 मुहूर्तसुद्धा पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. आता बघा, आपण हळदी कुंकू वगैरे अर्पण करून वडाचं पूजन करतो सुरुवातीला, तर त्यावेळेला पहिला हा मंत्र मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही हा मंत्र म्हणू शकता आणि हा मंत्र म्हणणं शक्य नसेल तर दुसरा सुद्धा मंत्र सांगणार आहे. तर मंत्र अशा प्रकारे आहे, ओम वटवृक्षाय विघ्नेहे महाकालाय धीमहि तन्नो यम प्रचोदयात. हा मंत्र तुम्ही म्हणू शकता आणि हा मंत्र म्हणणं शक्य नसेल तर दुसरा जो सोपा अगदी मंत्र आहे तो तुमच्या लक्षात सुद्धा राहील. तर बघा, हा सोपा मंत्र आहे तो असा, ओम सावित्री सत्यवानाय नमः, ओम सावित्री सत्यवानाय नमः. हा मंत्र आपल्याला कोरडी पूजा वगैरे करताना म्हणायचा आहे. आणि त्यानंतर जेव्हा आपण पांढरा धागा वडाला गुंडाळणार आहोत, प्रदक्षिणा घालणार आहोत, त्यावेळेला तुम्हाला पुढील मंत्र म्हणायचा आहे. ओम वट नमामि वटवृक्षाम पवित्रम पुण्यदम भविष्यंती वटस्य संयोगेन भवती कामदा भवतु मे. हा मंत्र जेव्हा आपण वडाला धागा बांधताना प्रदक्षिणा घालतो त्यावेळेला हा म्हणायचा आहे. या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही वडाचं पूजन करू शकता. तर सकाळचा पहिला जो मुहूर्त आहे तो 10 तारखेला वटपौर्णिमेच्या दिवशी पहाटे 4 वाजल्यापासून पहाटे 5 वाजेपर्यंत या वेळेमध्ये तुम्ही घरच्या घरी वडाचं पूजन करू शकता. कारण एवढ्या सकाळी तुम्हाला वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा करणं शक्य होणार नाही. शक्य झालं तर खूप चांगलं आहे, बाकी शक्य नसेल तर घरच्या घरी तुम्ही नक्कीच पूजन करू शकता. यानंतर दुसरा जो पूजेचा मुहूर्त आहे तो दुपारी 11 वाजून 55 मिनिटापासून ते दुपारी 12 वाजून 51 मिनिटापर्यंत या वेळेमध्ये तुम्ही नक्कीच आपण वडाच्या झाडाजवळ जाऊन वडाचं पूजन करू शकतो. त्यानंतरचा तिसरा जो मुहूर्त आहे तो दुपारी 2 वाजून 45 मिनिटापर्यंत म्हणजेच 45 मिनिटाचाच आहे. आणि पहिल्या 2 मुहूर्तामध्ये शक्य नाही झालं तर या तिसऱ्या मुहूर्तामध्ये सुद्धा तुम्ही वडाचं पूजन करू शकता. आता या तिन्हीपैकी कोणत्याच मुहूर्तावर जर तुम्हाला वडाचं पूजन करणं शक्य नाही झालं, काही हरकत नाही. बघा, शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे आणि काही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं, म्हणून तुम्ही सकाळी 11, 11:30, 12 या वेळेमध्ये अगदी कधीही वडाचं पूजन करू शकता. फक्त संध्याकाळी पूजन करू नका, कारण बघा सूर्य मावळल्यानंतर झाड झोपलेली असतात, झाडाला स्पर्श करू नये, पानांना हलवू नये असं म्हटलं जातं. मग आपण धागा वगैरे गुंडळणार, पूजन करणार, झाडाला पाणी टाकणार सूर्य मावळल्यानंतर, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणून शक्यतो सायंकाळी पूजा करू नका, दिवसभरात पूजा करण्याचा प्रयत्न करा. तसं सायंकाळचा सुद्धा एक गोधुली मुहूर्त आहे, पण शक्यतो या मुहूर्तावर पूजा करू नका. सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटापासून 7 वाजेपर्यंत म्हणजे जवळपास अर्धा तासाचा हा वेळ आहे. तर ज्यांना म्हणजे शक्य झालं नाही पूजा करण्याची, खूप इच्छा होती पण दिवसभरात शक्यच नाही झालं, तर नाईलाज म्हणून काही जण करू शकतात, पण शेवटी तुमची इच्छा. तर आता काही महिलांनी वटपौर्णिमेच्या दिवशी मासिक पाळी आलेली असू शकते, बऱ्याच जणांना सूतक असू शकतं. मग अशा वेळेला कसं करायचं हाही प्रश्न पडतो. तर अशा वेळेला तुम्ही उपवास करू शकता, पण वडाची पूजा करू शकत नाही किंवा वडाची पूजा करण्यासाठी तुम्ही जाऊ देखील शकत नाही. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला वटपौर्णिमेबद्दल पडलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळाली असतील. अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.